राम राम नाम मुखी यावं, सदैव असावं आणि शेवटच्या क्षणी तर यावंच यावं. शेवटचा क्षण म्हणजे फक्त मृत्यूचा क्षण नाही, प्रत्येक कार्य सफल संपूर्ण झाल्याचा क्षण. त्या प्रत्येक क्षणाला रामनाम यावं. त्या रामनामाची महती किती सांगावी. रामनामाबद्दल एक सांगितलं गेलं की रामनामाने naash झाला नाही अशी पापं नाहीत, आणि रामनामाने उद्धरला गेला नाही असा पापी झाला नाही, होणार नाही, असे रामनाम. सहस्रनाम तत्तुल्यं रामनाम वरानने. सहस्त्र म्हणजे अनंत, अनंत नामांच्या तुलनेमध्ये सुद्धा हे एकच नाम सर्वात श्रेष्ठ आहे, भारी आहे, जड आहे. पण मला वाटतं त्याच्यापेक्षा जड असते आमची जीभ, कारण एवढं जे महत्त्वपूर्ण नाव आहे ते सुद्धा उच्चारायला आमची जीभ वळत नाही. अगदी वैतागाने मात्र रामा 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 काय उच्छाद मानल्या पोरांनी हे म्हणायला मात्र आम्ही त्या रामाला हाक मारतो. मग एवढं ते नाव कठीण आहे का उच्चारायला, मला सांगा. सोपं आहे राम. आणि आम्हाला आदर्शच घालून दिला ज्याने रामकथा लिहिली, ज्यानेच कसंही म्हणा, राम म्हणा, रमा म्हणा, मरा म्हणा, मार म्हणा, कसंही म्हणा, पण ही तीन अक्षरं उच्चारा र आ म, बस माझं कृतकल्याण, कोटी कल्याण, असे रामनाम. आणि ह्या रामनामाचा सर्वश्रेष्ठ मंत्र म्हणजे ramraksha.